हक्कासाठी नेहमी सांगली जिल्ह्यात सराब दुकानावर दरोडा टाकून पुन्हा शिरपूरकडे दरोड्याच्या तयारीने आलेल्या दरोडेखोरांच्या टोळीला शिरपूर शहर पोलिसांनी शितापीने अटक केले जानेवारीला रात्री अकरा ला मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर टोल नाक्यावर हॉटेल मिनी नेस्ट जवळ ही कारवाई करण्यात आली पाचही दरोडेखोर राजस्थान राज्यातील रहिवासी आहेत त्यांच्याकडून गावठी कट्टा दरोड्यासाठी वापरले जाणारे साहित्य सांगली येथील दरोड्यातला मुद्देमाल आणि ट्रक असा एकूण तेहतीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय कामगिरी बद्दल वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी पी आय एस आगरकर व त्यांच्या सहकाऱ्यांचे कौतुक केले काल आमचे शिरपूर शहरचे प्रभारी अधिकारी आगरकर साहेब यांना एक गोपनीय माहिती मिळाली की सांगली इथे घरफोडी करून मध मध्य कुख्यात गँग ही शिरपूर इथं आली आहे आणि शिरपूरमध्ये पण रात्री त्यांचा काहीतरी घरपोड कर घरपोडी करायचा प्लॅन आहे त्या अनुषंगाने त्यांनी त्यांच्या पी एस आय करणार आणि त्या टीमला आदेशित केलं आणि शोध घेतला असता आम्हाला एक पाच लोकांची टोळी जिनी सांगलीमध्ये एक मोठा दरो दरोडा टाकला होता अशी टोळी एक कुख्यात टोळी आम्हाला मिळाली आहे सदर टोळी ही मध्य प्रदेशातल्या ग्वाल्हेर जिल्ह्यातली आहे त्याच्यामध्ये मोहन मोहित परिहार राज परिहार जितू कुशवा अमित परिहार राजीव प्रेमसिंग परिहार हे पाच आरोपी मिळालेले आहेत त्याचबरोबर त्यांच्याकडे सांगलीमधला जो दरोडा आहे त्यातल्या जवळपास अडीच किलोच्या चांदीच्या चीजवस्तू आम्हाला मिळाल्या आहेत एक घातक हत्यार पिस्टल तामी कटर अशा घरपोडीचे साहित्य देखील मिळालं आहे आणि जर त्यांना वेळीच आवर घातला नसता तर शिरपूर शहरामध्ये पण एखादी मोठी घरपुटी करायचा त्याचा प्लॅन होता सदर कारवाईबद्दल मी पी आय आगरकर आणि शिरपूर शहरच्या संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करतो आणि ह्या कारवाईच्या अनुषंगाने त्यांच्याकडे आम्ही अजून विचारपूस करत आहोत आणि त्यांच्याकडनं आम्हाला अगोदरचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे आणि एक अतिशय चांगली कारवाई झाली त्यामुळे मी सर्व टीमचं अभिनंदन दक्ष न्यूज धुळे